नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आजचा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आपला टोमॅटो जी लीफ मायनर असते, आपल्याला त्याला टुटा ॲब्सोलुटा म्हणतात, ती कंट्रोल कशी करायची, त्याच्यामुळं काय काय नुकसान होतं आणि ती प्रिव्हेंटिव्ह म्हणजे सुरुवातीला येऊ नये म्हणून शेतामध्ये काय करायचं, हा व्हिडिओ त्यासाठीच मी घेऊन आलोय. आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करा आणि खाली व्हॉट्सअपची लिंक देतोय, म्हणजे तुम्हाला बाकी काही गोष्टी अजूनही ते तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये नेक्स्ट जनरेशन फार्मिंगच्या ग्रुपवर जॉईन झाल्यानंतर माहिती मिळतच राहील, कारण तिथे अनुभवी शेतकरी भरपूर आहेत. चला तर मेन विषय होता आपला, माझ्या हातात हे डेल्टा ट्रॅप आहे, त्याच्यानंतर हा टोमॅटो ॲब्सोल्युटचा लूर आहे, तर याचं आज आपण इन्स्टॉलेशन करणार आहे. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. गेली 3 ते 4 वर्ष झाले टोमॅटोचं मार्केट जे हाय राहण्यामागचं कारण आहे ती फक्त एकच म्हणजे टुटा ॲब्सोलुटा. याच्यावरही तुम्हाला दिसेल टुटाचा पतंग कसा दिसतो आणि साईडलाही ती मी आता काही फोटो माझ्याकडे आहेतच जुने, ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे एक छोटीशी जी अळी आहे हिरव्या रंगाची आणि पिवळसर आणि तिचे जे डोळे चमकतात, तर ती अळी काय करते आपल्याला टोमॅटोच्या या अवस्थेपासून पुढं, म्हणजे जेव्हा फ्लावरिंग स्टेज असते, आता टोमॅटोला आमच्या फ्लावरिंग स्टेज आली तर इथून पुढे टुटा ॲब्सोलुटा येते आणि नंतर जेव्हा टोमॅटो पिकायला लागतो तेव्हा मग फळं डिवचलेले असतात, त्याला बारीक बारीक छिद्र असतात आणि सुरुवातीच्या या फुलोरा अवस्थेमध्ये काही ज्या फांद्या असतात तर फांद्यालाही छेद करून नुकसान करते. म्हणजे फांद्यांना, पानांना, पानामध्ये जाळीदार पान बनतं. जसं रेग्युलर नागाळीचं पान असतं की जे सापासारखं पान, पानावर नुकसान होतं आपलं रेग्युलर नागाळीचं, तर हिचं तसं नुकसान नाही होत, हिचं जाळीदार बनतंय. म्हणजे जाळीदार बनल्यानंतर काय होतं आपल्याला ओळखू येत नाही, त्याच्यामध्ये हिरवी अळी सापडते. फोटोमध्ये साईडला तुम्हाला दाखवतोय मी की ती झूम केल्यानंतर कशी दिसते, जे छोटा मायक्रोस्कोप यूज केला होता मी त्याच्या आधारानं. तर हिचं कंट्रोल करणं सुरुवातीपासून जर आपण डेल्टा ट्रॅप जर शेतामध्ये इन्स्टॉल केले तर मग टोमॅटो ॲब्सोलुटा जे टुटा नागळी हिचं कंट्रोल चांगल्या प्रकारे होतं. आणि डेल्टा ट्रॅप मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या श्री गजानन कृषी सेवा केंद्रालाही भेट देऊ शकता किंवा नेक्स्ट जनरेशन फार्मिंगलाही तुम्ही जॉईन करून तिथं प्रतीक येवले जे काही हे मटेरियल सप्लाय करताय, माझाच मित्र आहे, ऑलरेडी बरेचसे प्रोडक्ट जे आम्ही यूज करतो, क्वालिटी चांगली असल्यामुळे त्या ग्रुपलाही तुम्ही त्यांना हाय करून हे घरपोच तुम्ही मटेरियल मिळवू शकता. ऑलरेडी आता मी गंगा एंटरप्राइज नाशिक प्रतीकचंच मटेरियल वापरतोय, खूप छान सर्व्हिस आहे प्रतीकची. तर अशा प्रकारे आता हे इन्स्टॉल कसं करायचं, तर हे डेल्टा ट्रॅप असे 5 येतात, त्याच्यासोबत हे नायलॉन धागा येतात आणि हा लूर असतो. तर याचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा ट्रॅप काढून घ्यायचा, हा व्यवस्थित ठेवायचा, याच्यावर माती वगैरे लागली नाही पाहिजे. त्याच्यानंतरचं आता हे हात थोडे माझे चिकट होणार आहेत, हे कापड काढून टाकायचं, कारण हेच तर मेन आपलं याला लूर.
हे पूर्ण व्यवस्थित कापड वगैरे काढून घ्यायचं आणि इन्स्टॉल केल्यानंतर हात स्वच्छ धुवून काढायचे. खूप यांच्या प्रोडक्टचा चिकटा खूप छान आहे, त्यामुळेच मला हे प्रोडक्ट आवडतात. क्वालिटी लूरची चांगली, किती अंतरावर जरी टुटा असली तर लगेच पाकिट ओपन केल्यानंतर तिथे माशा जमा व्हायला वेळ लागतात. त्यामुळे नक्की तुम्ही गंगा एंटरप्राइजचा हे प्रोडक्ट वापरा. याला मध्ये एक होल असतो इथे, हे तुम्हाला दिसतोय, इथे होल असतो. इथे आपल्याला आता लूर घालायचं आहे. तर हे लूरचं पाकिट आहे, टोमॅटो लिहिलेलं आहे लीफ मायनर टुटा ॲब्सोलुटा. तर हे मी फोडून घेतो आणि ह्याच्यामध्ये प्लास्टिकचा लूर असतो, हा अलगद काढायचा. साईडला ठेवतो सध्या, याला पूर्ण टच नाही होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये हा लूर कोसून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे हा लूर कोसून घ्यायचा. कोसून घेतल्यानंतर हे कापड एक्स्ट्रा होतं. माझे हातही पूर्ण चिकट होऊन गेले, कारण की कोणतेही लूर असू द्या, यांचे पिवळे चिकट सापळे हे ऑलरेडी ते इन्स्टॉल केलेत, पूर्ण भरलेत क्वालिटी असल्यामुळं. आणि आता हा लूरही चांगल्या प्रकारे चिकट आहे. हा लूर असा इन्स्टॉल केल्यानंतर याची अशी फोल्ड करायची आणि याच्यामध्ये असे खाचे आहेत, त्या खाच्यामध्ये ते घालून घ्यायचं हे अशा प्रकारे. हे बघा, यांनी ऑलरेडी इथं खाचा दिलाय. लूर लॉक करण्यासाठी लॉक आहे, हे बघा. त्याच्यानंतर हा दुसरा खाचा आहे, हे बघा. हे अशा प्रकारे हा डेल्टा तयार होतो. त्याच्यासोबत हे जो नायलॉनचा धागा आहे हा पूर्ण चिकट होऊन गेले. नायलॉनचा धागा इथे ओवण्यासाठी जागा दिली त्यांनी ऑलरेडी, काहीच करायचं काम नाही आपल्याला. याच्यात कोचून हा धागा आणि टुटा जर एकदा आली तर तिचं कंट्रोल करणं खूप अवघड असतं, त्याच्यावर खूप फवारण्या घ्याव्या लागतात. जसं तुमचं सिमुडीस असू द्या, एक्सपोनस असू द्या, त्याच्यानंतर इमॅमेक्टिन बेन्झोएट, त्याच्यानंतर ग्रासिया, बरेच बरेच प्रोडक्ट त्याच्यावर आलटून पलटून मारावं लागतात. होऊन घेतल्यानंतर हे इथं लॉक होऊन जातं. आता मी गलतीनं लॉक केलंय, मी एकदा परत लॉक तोडण्याचा प्रयत्न करतो. डायरेक्टच लॉक तुटलं आणि असं शेतामध्ये हे इन्स्टॉल करून द्यायचं. थोडं झाडाच्या हाईटला आपण इन्स्टॉल करू त्याला. ते गलतीनं लॉक झाल्यामुळे मग ते त्याला डायरेक्टली असे बांधून टाकतो मी लॉक तोडल्यामुळे. आणि याच्यावर लक्ष ठेवायचं, जर टुटा आली तर याला पतंग 100% चिपकणार आणि जर पतंग चिपकायला लागले तर मग मात्र फवारण्या सुरू करायच्या. ज्याप्रमाणे मी सांगितलं तुम्हाला, एक्सपोनस असू द्या, ग्रासिया असू द्या, त्याच्यानंतर तुमचं सिमुडीज असू द्या, व्हायगो असू द्या, जे काही ब्रँड असतात, त्याच्यानंतर आपलं सोपं क्लोरोपायरी हे प्रोपेक्स सुपर असू द्या, त्याच्यानंतर इमॅमेक्टिन बेन्झोएट असू द्या, म्हणजे वेगवेगळ्या फवारण्या आपल्याला त्याच्यावर घ्यायच्या आणि आपल्याला तुटावर नियंत्रण मिळवायचे. मेन गोष्ट, जर तुम्ही ट्रॅप लावले तर सुरुवातीपासूनच आपलं शेतामध्ये आपलं लक्ष राहील की टुटा आली आणि काय करायचं, टुटा आल्यानंतर आपण काळजी घेऊ शकतो, कारण ते आपल्याला लवकर ओळखू येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ मी व्हायरस नियंत्रणावर घेऊन येणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मला व्हिडिओ शूट करायचा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांच्या ग्रुपवर कमेंट्स यायला लागल्यात की मर लागायला लागली शेतामध्ये, टोमॅटोचे झाडं मरून पडायला लागलेत, लावल्यानंतर लोक पाणी जास्त द्यायला लागले. तुम्ही काय करा, पाण्याची काळजी घ्या. शक्यतो एक दिवस आड पाणी द्या. जर दिवसाला पाणी द्यायचं असलं तर पाण्याचं प्रमाण कमी द्या 15 ते 20 दिवसामध्ये. तर त्याचा एक संपूर्ण व्हिडिओ, त्याच्यावर काय कंट्रोल करायचं, ते ड्रिंचिंग कशा करायच्या, ऑलरेडी माझ्या ड्रिंचिंगचे व्हिडिओ आहेत, पण तुम्ही अजूनही जाऊन बघू शकता. अजूनही एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन विथ एक्झाम्पल फ्युजेरियम सहित आणि व्हायरस नियंत्रणावर. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवढी माहिती माझ्याकडून तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करताय तेवढी मी माहिती नक्की पोहोचवतो. डेल्टा ट्रॅप जर तुम्हाला चिखली तालुक्यामध्ये पाहिजे असेल तर आमच्या श्री गजानन कृषी केंद्राला भेट द्या. इतर ठिकाणी जर घरपोच डिलिव्हरी पाहिजे असेल तर आमच्या NextGen Farming ग्रुपला तुम्ही जॉईन करा आणि प्रत्येक येवल्यांना हाय करा, ते नक्कीच तुम्हाला डिलिव्हरी देतील. चला मंडळी, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओ नक्कीच लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत तुमच्या काही समस्या असेल तर ग्रुप जॉईन करा. ग्रुप जॉईन करण्याचा 3-3 वेळा सांगायचं कारण काय आहे की अवघे धरू सुपंथ माझा एकच आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर आपले बाकीची मंडळी नक्की तिथे मने भावे आपल्याला मार्गदर्शन करताय. त्याच्या बरेचशी मंडळी त्याच्यामध्ये किती चांगले एक्सपिरियन्स होल्डर आहेत, डाटा सायंटिस्ट असू द्या किंवा हे असू द्या, आमचे अमित वरपे सर आहेत, बरेचसे अजून बरेचसे नाव आता घेता येत नाही. ग्रुपमध्ये मंडळी तुम्ही नक्की जॉईन करा. चला, राम राम मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओ.